आज विचारधनातल्या चौथ्या पुष्पावर आपण बोलणार आहोत. चौथं पुष्प आहे षडविकारांवर विजय. कसं शक्य आहे? होऊ शकतं का ते? श्रीकृष्ण परिपूर्ण पुरुष होते, पुरुषोत्तम होते, तसं आपल्याला होता येईल का? हो, येईल. भगवान महावीरांनी मानवाच्या मानसिक अधोगतीची आणि परमार्थक ऱ्हासाची जी चार कारणे सांगितली ना, ती खूप महत्वाची आहेत. त्यामध्ये क्रोध, मान, माया आणि लोभ ही होती. म्हणजे आत्मज्योतीचा प्रकाश रोधणारी ही खऱ्या अर्थाने अडचणी होत्या. माणसाचा परस्परांशी मतभेद होऊ शकतो. पती पत्नी, नेते अनुयायी, भाऊ बहीण, शेजारी, अध्यापक विद्यार्थी यांच्यात मतभेद होऊ शकतो, पण मनभेद राहता कामा नये. आणि म्हणून दोन राष्ट्रातही मतभेद असू शकतो पहा, पण मनभेद असता कामा नये. त्याचे उत्तर काय? पण पर्यावसनात आणि क्रोधात व्हावे. क्रोधातून युद्धाचा वणवा भडकतो. वृद्धा अतिशय एखाद्या घरामध्ये वृद्ध महिला असताना तिच्यावर जर कोणी प्रकोप करत असेल तर तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या घाणाघाती भांडणं होतात आणि तिथून पूर्ण कुटुंबाचं जे आरोग्य असतं ते खराब होतं, ते दुःखी होतं, कष्टी होतं. म्हणजे राग हा त्याच्या मागचा सर्वात महत्वाचा एक गुण आहे. आणि म्हणून क्रोधामुळे कसलाच माणसाला भान राहत नाही आणि त्याला कुठला लाभही त्यामुळे घडत नाही. तोटा मात्र झाल्याशिवाय राहत नाही, एवढं लक्षात ठेवा. मान किंवा अभिमान हाही माणसाला अंध करून टाकतो. आपण जगावर अवलंबून असतो, मात्र समाज लयाला गेला तरी आपण मागे हटायचं नाही. मग आपल्या मीपणाने अहंकार कशासाठी माजवायचा हो? आपल्याजवळ इतरांपेक्षा अधिक ज्ञान आहे, पैसा आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे, ऐश्वर आहे. आणि हे सगळं आपण जेव्हा म्हणतो ना, तेव्हा हा एखादा जीव घेणा आजारापेक्षाही वाईट आजार आहे पहा. कारण अपघाती संकट जर आलं ना तर तुम्ही कोणीच नसता. आपण वावरू शकतो का? तुम्ही मला सांगा बरं. अचानक भूकंप आला आणि सर्व इमारती कोसळल्या. तुमच्या किती इमारती आहेत त्याला कोण विचारणार आहे? लहानपण देगा देवा मुंगी साखरे चरावा. आणि म्हणून तुकोबांनी सुद्धा ही प्रार्थना केलेली पहा. ते म्हणत असत की मला मेनाहुनी मऊ आम्ही वज्राहुनी कठीण, म्हणजे आम्ही लहान आहोत. तिसरा आणि चौथा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे लोभ. मला माझं माझ्यासाठी. अरे लोभ ही सगळ्यात मोठी मानसिक अधोगती आहे, तिला तुम्ही बाजूला करा. जे गरजेपुरते आहे ना तेवढंच घ्या, त्याच्यापेक्षा जास्त कशासाठी मिळवता? काय करायचंय साठवून ठेवून? तुम्ही काय वर घेऊन जाणार आहे का? सिकंदर जेव्हा गेला तेव्हा त्यांनी सांगितलं की माझी एकच इच्छा आहे की माझी शवपेटी ज्या ठिकाणी तुम्ही ठेवाल त्याच्या फक्त शवपेटीच्या बाहेर माझे हात असे वर करून ठेवा की लोकांना कळू द्या मी जग जिंकलं पण माझ्या हातामध्ये मी काही घेऊन गेलो नाही, मी मरताना मोकळा गेलो. म्हणजे आला मोकळा, चालला मोकळा, राहतं काय मग?
किती नुकसान होतं. सत्ता आणि संपत्तीच्या मोहामुळे माणूस ध्यानधारणा करत नाही. असं कधी झालंय का? फार श्रीमंत माणूस दररोज ध्यानधारणा करतोय, ऐकलंय का कधी तुम्ही? नाही ऐकणार. तो अभ्यास करत नाही, त्याला त्याच्या व्यवसाय सोडून थोडं काही विचारलं का त्याला कळत नाही. संशोधन किती करतो होतो? म्हणजे लुई पाश्चर याने तुम्हाला सांगतो, संशोधन पहा कसं घडतं. म्हणजे आज तुम्हाला मला इथे गोष्ट सांगायची, पेरी क्युरी आणि मेरी क्युरी यांना दोन वेळा नोबेल पुरस्कार मिळाला. ते आणायला सुद्धा गेले नाही, कारण त्याच्यात वेळ जाईल म्हणून. शेवटी आज आपण जे ऑपरेशन करतो किंवा रेडी, त्यामधला लावलेला रेडियमचा शोध ही मेरी क्युरी आणि पेरी क्युरीची जगाला दिलेलं दान आहे. पहा, लुई पाश्चरनी कुत्रं चावल्यानंतर त्याचा एक मित्र मरतो. मग तो म्हणतो, जर आपल्याला कुत्रं चावलं तर मित्र मरायला नाही पाहिजे ना, त्यामुळे तो दुःखी होतो, कष्टी होतो. आता सगळेच दुःखी कष्टी होतात हो, पण कोण लुई पाश्चर झाला? तो म्हणतो चावल्याने तर माणूस मरणार नाही, मोठा खिळा जर पायामध्ये गेला तरी माणूस मरत नाही, मग कुत्र्याचे दात काय खिळ्यापेक्षा मोठे थोडेच आहेत. बरं, नुसता चावला म्हणून मग मित्र मरत नाही, मग कशाने मित्र मेला? मग मित्राचा त्याने नंतर विचार केला की तो चावल्यानंतर जी लाळ गेली तशी लाळ समजा घरातलं कुत्रा असतं, लाळ आपली जाते तरी माणूस मरत नाही. मग कुत्र्याची ती लाळ काय, तर त्या लाळेत असणाऱ्या जीवाणूमुळं आणि विषाणूमुळं आपला मित्र मेलेला आहे. आणि म्हणून तो त्यावर संशोधन करतो. तो सगळीकडे सांगतो की जर कोणाला पिसाळलं कुत्रं दिसलं तर सांगा. आता आपण असं म्हणतो, काय पिसाळलं कुत्र्यासारखं करतो, म्हणजे काय की ज्याला भान नाही तो बेभान होऊन वागतोय. म्हणजे लोभी माणूस सुद्धा तसाच आहे ना, इतकं कमवायचं, इतकं कमवायचं, इतकं कमवायचं की आयुष्यामध्ये मध्ये ना ज्ञान मिळवायचं, ना अभ्यास करायचा, ना संशोधन करायचा, ना ध्यान करायचं, ना समाजकार्य करायचं, फक्त कमवायचं, कमवायचं, कमवायचं आणि त्या लालसेपोटी तो लोभी माणूस म्हणून गणला जातो. आता मायावीपणा, मुखवटे हे नीतिमत्ता सगळ्या जगाला मान्य नाही पहा. असं मराठीत म्हण आहे, भोगला तर संपला, त्यागला तर वाढला. त्यागाने सगळं काही मिळतं. बाहेर महात्मा गांधींचं आयुष्य तुम्ही बघा, सुरुवातीला सुटाबुटात, नंतर अगदी पंचावर गांधी आले. त्यांनी त्यागलं म्हणून लोकांनी त्यांना उचललं. आज एक बाहेर आणि एक लक्षात ठेवा, आत एक मनात एक, मनात दुसरं, असं नका वागू. मैत्री आणि द्रोह यात कपट अजिबात असता कामा नये. ते कपट का? कारण वैरापेक्षा एक कपट अधिक घातक आहे. समोरचा शत्रू हा समोर छातीवर वार करतो, पण वैरी माणूस हा पाठीत वार करतो. म्हणून महावीर प्रभू या सर्व जैन मुनींनी आपल्या साधकांना एकच सांगितलंय, आणि ते काय सांगितलंय? अंतर्मनाला सूचना द्या, राग, तुमचा अहंकार, हावरेपणा आणि वरकरणीपणा यांचा दोष मनाला टाळा, जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, काम क्रोध मे मोद मद मत्सर याचा त्याग करा. धन्यवाद.